जिगाव प्रकल्प भ्रष्टाचार करणाऱ्यांच्या विरोधात प्रशांत डिक्कर यांनी आवाज उठवताच बांधकाम ठेकेदार एकवटले. प्रशांत डिक्कर व त्यांच्या सहकाऱ्यांना खोट्या केसमध्ये अडकवण्याच्या धमक्या, ठेकेदारांकडून प्रशांत डिक्कर यांना धक्काबुक्की. शेगाव जिगाव प्रकल्पातील जमिनीला एकरी 40 लाख रुपये मोबदला द्यावा व शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या ठेकेदारांची चौकशी करून कारवाई करा या मागणीसाठी प्रशांत डिक्कर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी अधीक्षक अभियंता कार्यालय शेगाव येथे निवेदन देण्यासाठी गेले असता कार्यालयातच संबंधित अधिकाऱ्यासोबत शांततेत चर्चा सुरू असताना ठेकेदारांनी पाठवलेल्या माणसांनी अचानक कार्यालयात येऊन प्रशांत डिक्कर यांच्यासोबत थेट वाद घातला. घाणेरडे आरोप करीत शिवीगाळ केली. शेतकऱ्यांच्या जमिनीला एकरी 40 लाख रुपये मोबदला द्यावा व ठेकेदारांचा बंदोबस्त करा. त्यामुळे हा सर्व प्रकार ठेकेदारांच्या चांगलाच जीवावर आल्यामुळे ठेकेदारांच्या सांगण्यावरून हा प्रकार नियोजित घडवून आणला असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांच्यासह जाधव साहेब यांनी तात्काळ घटनास्थळी वाद विकोपाला न जाता वातावरण शांत केले. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर व भ्रष्टाचार करणाऱ्याच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या माझ्या सारख्या कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना ठेकेदारांनी कितीही रोखण्याचे काम केले असले तरीसुद्धा हा लढा थांबणार नाही, असे प्रशांत डिक्कर यांनी बोलताना सांगितले. जोपर्यंत प्रकल्पातील जमिनीला शेतकऱ्यांना एकरी 40 लाख रुपये मोबदला मिळत नाही व भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही, असा इशारा अधीक्षक अभियंता पाटबंधारे विभागाला प्रशांत डिक्कर यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.